ही आहेरासाठी असते किंवा गिफ्टिंगसाठी.
ओके. हम्म.
ही ही किंमत आहे हिची पाचशे रुपये, पण आपण आता सेलमध्ये देतोय तीनशे ऐंशी रुपयाला.
तीनशे ऐंशी ला ही साडी, मस्त आहे.
हा, ह्या तुम्हाला पाचशे, साडेपाचशे, सहाशेला मिळतील. ह्या पण कॉटनमध्ये आहेत. पेशवाई पैठणी काठ पंधराशे नव्वदची साडी आहे. ही तुम्हाला सेलमध्ये अकराशे पन्नासला येणार आहे.
अच्छा, अकराशे पन्नास ला आहे गाईज ही नऊवारी, पाहू शकता तुम्ही.
हो, आपण नऊवारी शिवून सुद्धा देतो.
हम्म.
सहा ते सात डिझाईन आहेत. बावीसशे पन्नास किंमत आहे, सेल मध्ये सतराशे पन्नास ला.
मस्त कलर्स पण मला खूप आवडले सर्व आहेत.
हो, आणि सॉफ्ट कापड येणार एकदम, कॉम्बिनेशन नवीन आहे. नऊवारी म्हणतो पण ह्या साड्या दहा वारी आहात, म्हणजे नऊवार विथ ब्लाऊज.
ओके, म्हणजे सगळ्यांना होणार.
हो, ही पंचवीसशेची किंमत आहे. ही अठराशे पन्नास ला येणार आता सेल मध्ये.
हम्म हम्म. फक्त अठराशे पन्नास ला ही.
हो, अठराशे पन्नास ला. ह्याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील.
हम्म हम्म.
तुम्ही कलर ऑप्शन बघून घ्या. ऑल ओव्हर डिझाईन आहे.
वाव
चोवीसशे रुपयाची साडी आहे. ही तुम्हाला एक हजार नऊशे ला मिळणार सेल मध्ये.
वाव.
पैठणी नऊवारीमध्ये कलर कॉम्बिनेशन नवीन आहे.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर मिळतील तुम्हाला. वर्क केलेली मोराची पैठणी आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील तुम्हाला.
ओके, कतान सिल्क मध्ये का?
कतान सिल्कमध्ये येल्लो स्पेशल. ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला भरपूर येतील.
छान आहे. हम्म हम्म.
हा कलर नवीन आलाय नऊवारीमध्ये, मेहंदी ग्रीन आहे.
ओके. हम्म हम्म.
असं महाराणी पदर येणार.
खूप सुंदर आहे हे पण पाहू शकतात guys.
ऑल ओव्हर बुट्टा, महाराणी पदर, contrast blouse.
Hello guys, welcome back to the channel. Guys, आज मी आलेली आहे दादर वेस्टला आणि गाईज दादर वेस्ट या स्टेशन रोडवरती आपल्याला खूप सुंदर असं साड्यांचं शॉप मिळून जातं, जे की आहे Hari Om Sarees. Guys, Hari Om Sarees खूपच जेन्युइन अँड ट्रस्टेड सेलर आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नऊवारीचं खास कलेक्शन पाहणार आहोत. तर पाहू शकता असे नऊवारी तुम्हाला इकडे मिळणार आहेत, ते पण एकदम खास रेटमध्ये. खूप सुंदर सुंदर इकडे जे कलेक्शन तर आलेलंच आहे, सोबतच तुम्हाला खूप डिस्काउंटेड रेटमध्ये सेल लागलेला आहे. तर चला गाईज, आतमध्ये जाऊन आपण चेकआउट करूया हरिओम सारीजचं कलेक्शन.
नमस्कार मॅडम, आपण आज नऊवारी साड्या दाखवणार आहोत आणि या सगळ्या साड्यांवर सेल आहे. म्हणजे तुम्हाला लग्नाची खरेदी असेल किंवा गणपती, दिवाळी किंवा पूजेसाठी, घरी पूजा आहे त्यासाठी पण नऊवारी नेसायची आहे, त्यासाठी सगळं नवीन कलेक्शन आहे आणि सगळ्या साड्यांवर डिस्काउंट आहे. चला तुम्हाला दाखवू आपण नवीन कलेक्शन. आता ही जी साडी आहे ही आहेरासाठी असते किंवा गिफ्टिंगसाठी.
ओके. हम्म.
ही ही किंमत आहे हिची पाचशे रुपये, पण आपण आता सेलमध्ये देतोय तीनशे ऐंशी रुपयाला.
तीनशे ऐंशी ला ही साडी, मस्त आहे.
हा, मिक्स कॉटन मध्ये साडी आहे, गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे.
हम्म.
त्याच्यानंतर नेक्स्ट हे ह्या सगळ्या साड्या आहेत. ह्या तुम्हाला पाचशे, साडेपाचशे, सहाशेला मिळतील. ह्या पण कॉटन मध्ये आहेत.
हम्म, हम्म. ही पाहू शकता तसे.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील.
वाव, छान आहे.
ह्याच्या पुढे पण आहेत आठशे नऊशे, पण मी तुम्हाला कमीत कमी म्हणजे थोडक्यात दाखवतोय व्हरायटी. आता बघा, ही एक नवीन आहे पेशवाईमध्ये, पेशवाई पैठणी काठ, पंधराशे नव्वदची साडी आहे.
हम्म.
ही तुम्हाला सेलमध्ये अकराशे पन्नास ला येणार आहे.
अच्छा, अकराशे पन्नास ला आहे गाईज ही नऊवारी, पाहू शकता तुम्ही.
हो,
अशी पंधराशे पन्नास ची आहे.
आणि आपण म्हणताना नऊवारी म्हणतो, पण ह्या साड्या दहा वारी आहात, म्हणजे नऊवार विथ ब्लाऊज.
ओके, म्हणजे सगळ्यांना होणार.
हो,
ब्युटिफुल.
हे बघा, असे कलर्स येतील याच्यामध्ये.
हम्म.
हा येल्लो स्पेशल नवरीसाठी.
कलर्स खूप सारे गाईज तुम्हाला इथे मिळून जातील, पाहू शकतात.
बघा, ही नेक्स्ट आयटम आहे, ही पैठणी आहे नऊवारीमध्ये.
हम्म. अच्छा.
एकदम सॉफ्ट कापड येणार, चापून बसते आणि आपण नऊवारी शिवून सुद्धा देतो.
हम्म.
सहा ते सात डिझाईन आहेत शिवण्यासाठी.
ओके.
याचे कलर्स बघा तुम्ही. ही बावीसशेची साडी आहे, पण ही तुम्हाला सेल मध्ये सतराशे पन्नास ला येणार आहे.
हम्म. वाव, खूप सुंदर आहे.
बावीसशेची साडी सेल मध्ये सतराशे पन्नास ला येणार आहे.
हम्म.
आणि आपल्याकडे समजा मोठी खरेदी असेल ना, तर आपण बजाज ईएमआय कार्ड सुद्धा एक्सेप्ट करतो.
हम्म.
मिनिमम अमाऊंट आहे पाच हजार रुपये, त्याच्या पुढे मग तुम्ही बजाज कार्डने ईएमआय करू शकता. पाच महिन्याचा ईएमआय होतो. म्हणजे लग्नाची खरेदी आहे किंवा काय गिफ्टिंगची खरेदी आहे, तर आपण बजाज ईएमआय कार्ड सुद्धा घेतो.
हम्म.
जे आपण इलेक्ट्रॉनिक्स बाय करायला घेतो ना कार्ड, तोच कार्ड आपण साड्यांमध्ये सुद्धा एक्सेप्ट करतो.
हम्म. अच्छा,
आता हे बघा, बावीसशे पन्नास किंमत आहे, सेल मध्ये सतराशे पन्नास ला.
मस्त. कलर्स पण मला खूप आवडले सर्व आहेत.
हो, आणि सॉफ्ट कापड येणार एकदम, कॉम्बिनेशन नवीन आहे.
अच्छा.
याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, तुम्हाला थोडक्यात दाखवतो. बघा, ही नेक्स्ट पॅटर्न आहे, ही पेशवाईमध्ये, पेशवाई नऊवारीमध्ये.
ओके.
ही पंचवीसशेची किंमत आहे, ही अठराशे पन्नास ला येणार आता सेलमध्ये.
हम्म हम्म. फक्त अठराशे पन्नास ला आहे ही.
हो, अठराशे पन्नास ला. ह्याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील.
हम्म हम्म.
तुम्ही कलर ऑप्शन बघून घ्या, ऑल ओव्हर डिझाईन आहे.
वाव.
आणि ह्या साड्या आपण शिवून सुद्धा देणार तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. म्हणजे शिवणं is included आणि अ, अच्छा अच्छा.
नाही नाही, शिवणं एक्स्ट्रा, म्हणजे जे तुम्ही पॅटर्न सिलेक्ट करणार, सातशे रुपये पेशवाई, आठशे सातशे रुपये ब्राह्मणी, आठशे रुपये पेशवाई, राजलक्ष्मी आणि शाही मस्तानी हजार रुपये.
अच्छा.
हे बघा, हे सगळे कलर्स येतील याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म. कलर्स खूप छान छान आहेत नऊवारी स्पेशल मध्ये गाईज.
हो, पंचवीसशे रुपयाची साडी आहे तुम्हाला सेल मध्ये.
फक्त अठराशे पन्नास ला.
हा, सेल मध्ये.
मस्त.
पैठणी आहे,
पैठणीमध्ये.
हा चोवीसशे रुपयाची साडी आहे, ही तुम्हाला एक हजार नऊशेला मिळणार सेलमध्ये.
वाव.
पैठणी नऊवारीमध्ये कलर कॉम्बिनेशन नवीन आहे, ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर मिळतील तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. ओके. हे पाहू शकतात.
तर ही बघा, ही नेक्स्ट आयटम आहे, ही गडवाल सिल्कमध्ये नऊवारीमध्ये, ह्याच्यामध्ये पण न्यू कलर कॉम्बिनेशन येणार.
हम्म हम्म.
पस्तीसशे रुपयाची साडी आहे, ही पण तुम्हाला अठ्ठावीसशे रुपयाला मिळणार सेलमध्ये.
अच्छा.
पंधरा जून ते एकतीस जुलै आपला सेल आहे.
हम्म हम्म.
अठ्ठावीसशे रुपयाला येणार दहावारी साडी.
तर बघा, ही कलर सेल्फ पैठणीमध्ये सेल्फ डिझाईन येणार, मुनिया बुट्टी सोबत ऑल ओव्हर बुट्टी पूर्ण भरलेली येणार.
अच्छा. हम्म.
मेन ह्याचं कापड एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही फील करून बघा, एकदम सॉफ्ट कापड येणार.
खरंच सॉफ्ट आहे एकदम.
हो, ही पण छत्तीसशेची साडी आहे. ही तुम्हाला सेलमध्ये अठ्ठावीसशे पन्नासला येणार.
हम्म. ओके.
हो, ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि ही दहावारी आहे, म्हणजे नऊवारी विथ ब्लाऊज.
हम्म हम्म. अच्छा, दहा वारी नऊवारी विथ ब्लाऊज.
येस.
त्यानंतर पाहू शकतात गाईस.
आता बघा, ही खास स्पेशल आहे ब्रायडल नवरीसाठी.
हम्म. वाव.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर येतील तुम्हाला.
हम्म.
येल्लो रेड, येल्लो राणी, येल्लो वाईन, बरेच कलर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये पण. ही पण पस्तीसशेची आहे, ही तुम्हाला सव्वीसशे पन्नासला येणार सेलमध्ये.
मस्त. वाव.
नऊवारी ताना सिल्कमध्ये.
सव्वीसशे पन्नास.
ये हो, सव्वीसशे पन्नास, येल्लो स्पेशल.
मस्त. हम्म. त्यानंतर हे बघा.
आता ही बघा, ही वर्क केलेली मोराची पैठणी आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील तुम्हाला.
ओके, पदर पण असाच येईल का याचा?
हो, ह्याचा पदर पण असाच आहे. हे बघा,
वाव, ह्याचा पदर मध्ये मेन लुक आहे गाईज, पाहू शकतात. पूर्ण एम्ब्रॉयडर्ड असा बॉर्डर येणार आहे आणि पदर तर मस्तच आहे, पाहू शकता.
बॉर्डर येणार. ही पण चार हजार दोनशेची साडी आहे, तीन हजार रुपयाला येणार तुम्हाला सेलमध्ये.
सुंदर.
नऊवारी विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील. असे येल्लो स्पेशल पण येणार, ब्रायडल येल्लो स्पेशल.
हम्म. हे पहा, हे पाहू शकता.
हे बघा, ही बनारसीमध्ये येल्लो स्पेशल ब्रायडलसाठी
हम्म. वाव.
तीन हजार सातशेची किंमत आहे.
हम्म.
ही तुम्हाला दोन हजार नऊशे पन्नासला येणार सेलमध्ये.
मस्त. ही पण कतान सिल्क मध्ये आहे का?
कतान सिल्कमध्ये येल्लो स्पेशल. ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला भरपूर येतील.
छान आहे. हम्म हम्म. हे पाहू शकता ते.
आता ही बघा,
हम्म.
ही महाराणीमध्ये,
ओके.
ही महाराणी नऊवारीमध्ये, महाराणी पैठणी नऊवारीमध्ये विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हम्म.
आणि हिचं कापड बघा, प्युअर सिल्क सारखं सॉफ्ट कापड येणार एकदम.
अच्छा, रिअली सॉफ्ट.
येस, हात लावून बघा ना, एकदम प्युअर सिल्क सारखं एकदम सॉफ्ट कापड येणार.
हम्म हम्म हम्म.
हिची पण किंमत आहे पाच हजार, पण ही सेल मध्ये अडतीसशे येणार तुम्हाला.
ओके. मस्त, खूप सुंदर साडी आहे ही.
हो, सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कापड,
अडतीसशे रुपयाला. खास कर याचा पदर खूप सुंदर आहे.
नऊवारी with contrast ब्लाऊज, ऑल ओव्हर डिझाईन, महाराणी पदर.
हम्म. खूप छान. त्यानंतर ही पहा,
हे बघा,
फुल भरलेली दिसते.
येस, ऑल ओव्हर डिझाईन.
मस्त आहे ही पण. कलर पण छान आहे असा वेगळा.
हो
आणि बॉर्डर पण पाहू शकतात गाईज तुम्ही. पूर्ण शिवून फिनिशिंग वगैरे करून आपल्याकडे मिळते ना?
हो हो शिवून मिळणार, शिवून मिळणार. हो, ही चार हजार तीनशेची आहे.
ओके.
ही तुम्हाला तीन हजार तीनशेला येणार नऊवारी विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
अच्छा. हम्म हम्म.
पण एक नवीन कॉन्सेप्ट आहे, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये येणार नऊवारी विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कापड एकदम सॉफ्ट येणार.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म.
येल्लो स्पेशल नवरीसाठी.
वाव.
ही पण साडेचार हजारची आहे. ही तुम्हाला पस्तीसशेला येणार सेलमध्ये.
हम्म. वाव, खूप सुंदर आहे ही साडी ब्रायडल मध्ये आणि ह्याचा जो लुक येणार ना शिवल्यानंतर खूप अमेझिंग येणार आहे.
ब्रायडल स्पेशल हो, all over design, all over बुटी हो, आणि मेन कापड एकदम सॉफ्ट आहे ना.
बरोबर. खरंच छान आहे.
असं ब्लाऊज एकदा बघून घ्या.
हम्म. मस्त आहे ही पैठणी पण.
हे बघा, असा ब्लाऊज आहे ना ब्रोकेटचा, नऊवारी विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज प्लस आपण शिवून देणार तुम्हाला.
हम्म हम्म. खूप सुंदर असा खूप छान दिसेल शिवल्यानंतर ही साडी.
हो, ही कलांजली पैठणी नऊवारीमध्ये,
ओके.
कलांजली पैठणी नऊवारीमध्ये हिची किंमत साडेपाच हजार आहे.
हम्म.
ही पण तुम्हाला सेलमध्ये चार हजार दोनशे ला येणार.
ओके.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला भरपूर मिळतील.
मस्त. खरंच छान आहे ही पण.
एक नवीन कॉम्बिनेशन आलाय,
हम्म. वाव.
मँगो येल्लोला वाईन कलरचा कॉम्बिनेशन. ही पण ब्रायडल नऊवारी आहे, साडेपाच हजारची आहे.
हम्म.
ही तुम्हाला सेलमध्ये तीन हजार नऊशे पन्नास ला मिळणार आहे.
मस्त. पाहू शकता गाईस, पूर्ण भरलेला असा हा.
ऑल ओव्हर बुट्टी येणार आणि ही अशी गडवाल बॉर्डर आहे ह्याला.
हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला भरपूर मिळतील.
हम्म हम्म.
आयटम बघा, ही महाराणी पैठणी, हा कलर नवीन आलाय नऊवारीमध्ये, मेहंदी ग्रीन आहे,
ओके. हम्म हम्म.
असं महाराणी पदर येणार.
अच्छा, हा क जो सेल आहे तो किती ते किती तारखेपर्यंत आपल्याकडे आहे?
पंधरा जून ते एकतीस जुलै पर्यंत हा सेल आहे. तुम्हाला सगळ्या साड्यांवर डिस्काउंट मिळणार आहे.
ओके.
लग्नाचे असतील, गिफ्टिंगचे असतील, पूजा फंक्शन, आता गणपती येत आहेत, गणेशोत्सव आहेत, त्याच्यासाठी पण साड्या खरेदी करायच्या आहेत, तुम्ही नक्की दुकानाला भेट द्या.
हम्म.
तुम्हाला नवीन सगळा माल सेलमध्ये मिळेल. प्लस आपण बजाज ई एम I card सुद्धा एक्सेप्ट करतो.
अच्छा. हे पहा.
आता ही बघा, ही पण छान आहे, चार हजार पाचशेची साडी आहे.
हम्म हम्म.
ही तुम्हाला सेलमध्ये तीन हजार नऊशेला मिळेल.
मस्त.
असे नवीन कलर डिझाईन भरपूर आहेत आपल्याकडे.
हम्म.
नेक्स्ट आहे ही महाराणी पैठणी, ऑल ओव्हर बुट्टा, मीना पल्लू, मीना बुट्टी,
हम्म हम्म.
ऑल ओव्हर डिझाईन मध्ये बघा,
वाव.
जबरदस्त साडी आहे ब्रायडल साठी, नॉन ब्रायडल साठी.
हम्म
ऑल ओव्हर साडीला बुट्टा आहे ना, मीना बुट्टा. ही आठ हजार पाचशेची साडी आहे.
हम्म.
ही तुम्हाला सेल मध्ये येईल सहा हजार नऊशे ला.
खूप सुंदर आहे हे पण पाहू शकतात गाईज.
ऑल ओव्हर बुट्टा, महाराणी पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला भरपूर मिळतील.
मस्त आहे.
हे बघा, हा पण एक नवीन कॉन्सेप्ट आहे, डिझायनर पैठणी कार्ट, हेवी पल्लू.
अच्छा. हम्म, हम्म. वाव,
ही पण साडी आहे सहा हजार दोनशेची, ही तुम्हाला साडेचार हजारला मिळणार. नऊवारी विथ ब्लाऊज, सेल्फ ब्लाऊज येणार ह्याला, युनिक बॉर्डर आहे, नवीन बॉर्डर आहे ही.
मस्त. बारीक असे बुट्टे दिलेले आहेत, छान.
हो. बघा, प्युअर सिल्क पेशवाई सुद्धा आहे. ही ब्रायडल स्पेशल आहे, येल्लो कलर.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन तुम्हाला येतील. आता हिची किंमत आहे नऊ हजार नऊशे, ही तुम्हाला सेल मध्ये सात हजार रुपयाला येणार आहे. प्युअर सिल्क पेशवाई, हिचा पदर बघून घ्या, ब्रायडल स्पेशल आहे, येल्लो स्पेशल.
ओके, छान आहे एकदम.
आणि ही दहावारी साडी आहे,
हम्म, हम्म, हम्म. तर गाईज, कुठलीही साडी तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन इथे येऊ शकता आणि सेम जे आहे तुम्हाला इकडे भेटेल.
प्युअर सिल्क पेशवाई. हो. आता ही बघा, ही गट्टी गट्टी सिल्क मध्ये प्युअर सिल्क नऊवारी आहे विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हम्म.
ही पंधरा हजारची साडी आहे नऊवारी, ही तुम्हाला सेल मध्ये अकरा हजार पाचशे ला येणार आहे.
ओके. हम्म. मस्त. पाहू शकता, असा प्लेन असा लुक आहे ह्याचा आणि पूर्ण.
ज्यांना म्हणजे नवरीला प्युअर सिल्कचा लुक करायचा असेल नऊवारीचा, तर हे बेस्ट ऑप्शन आहे.
हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कॉम्बिनेशन मिळतील, जसं मँगोला, मँगो गोल्डला हा ग्रीन आहे, पिंक आहे, रेड आहे, वेगवेगळे कॉम्बिनेशन आहे.
ओके. हम्म.
कतान सिल्क मध्ये नऊवारी,
हम्म. कतान सिल्क मध्ये नऊवारी.
येस,
हे पहा,
हे बघा, आठ हजार पाचशे ला ही कतान सिल्क मध्ये नऊवारी, ही पण सेल मध्ये तुम्हाला मिळणार आहे सहा हजार आठशे रुपयाला.
मस्तच पदर आहे याचा. हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर आहे. ही आठ हजार पाचशे ची आहे. ह्याच्याहून एक हेवी रेंज पण तुम्हाला दाखवतो. ही बारा हजारची आहे, त्याच्याहून सॉफ्ट कापड येणार.
वा.
ही पण तुम्हाला सेल मध्ये मिळणार आहे नऊ हजार पाचशे ला.
हम्म.
ही कतान सिल्क मध्ये जाल डिझाईन मध्ये नऊवारी साडी आहे विथ ब्लाऊज,
ओके, छान आहे पण.
ब्रायडल साठी बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये हा पण एक कलर आहे बुट्टीमध्ये. मेन ह्याचा कापडला हात फील बघा तुम्ही, कापड एकदम सॉफ्ट कापड येणार याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. खूप सॉफ्ट आहे.
तसं आपल्याकडे टोटल नऊवारीचं कलेक्शन आहे ब्रायडल साठी, सायडर साठी, आणि प्लस आपण नऊवारी साड्या शिवून सुद्धा देतो.
अच्छा, हे पहा, मस्त आहे.